नमस्कार मावशी.
हा, नमस्कार.
आज मी सोलापूरमध्ये आहे. या मावशींचा आपल्या प्रोडक्टला वापरून जो रिझल्ट आलेला आहे तो आपण त्यांच्याकडून ऐकणार आहोत. या मावशी धाराशिव गावातून आलेले आहेत. सोलापूरमधून धाराशिव हे जवळपास 50-60 किलोमीटर आहे, 70 किलोमीटर आहे.
70.
तिथून खास आज मला भेटण्यासाठी इथं आलेले आहेत. तर मावशींना आधी काय त्रास होत होता आणि आपले कोणते प्रोडक्ट वापरले आणि त्यांना काय रिझल्ट आला, हां, आपण ते त्यांना विचारूयात. मावशी, तुमचं नाव गाव सांगा.
निर्मला तुकाराम मोठे.
ओके, कोणतं गाव?
धाराशिव.
धाराशिव.
हो.
ओके, आपले कोणते कोणते प्रोडक्ट्स वापरले तुम्ही?
मी गोळ्या वापरल्या ते काय हा.
हेम्युरिच, डिटॉक्सिफाय, मधुनील दिलं होतं, अजून
हा. मधुनील, हो.
मधुरील आणि स्पिरुलिना.
काय? स्पिरुलिना पण दिलं होतं. या विकास पाटील सरांनी यांना प्रोडक्ट दिलं होतं. या त्यांच्या सुनबाई आहेत आणि आज ते धाराशिववरून खास भेटण्यासाठी इथं आलेले आहेत. तर तुम्हाला काय त्रास होता त्याच्या अगोदर?
खूप त्रास होता मला सर. मला माझी माझी जगण्याचीच आशा हेच नव्हती, आशाच नव्हती. पण हे औषध घेतल्यामुळं ना मी एकदम छान झाले आणि मला आशा आशा वाटायला लागली की मी आता जगू शकते. <laughs> आणि ते औषध मी दररोज घेते.
Yes yes,
हां.
okay, thank you. तुम्हाला शुगर होती?
हो, शुगर 45 इंजेक्शन होतं मला. इंजेक्शन बंद झालं माझं.
45 युनिट इन्सुलिन तुम्हाला घ्यावं लागत होतं.
युनिट हो हो.
किती वेळा घेत होता?
सकाळ संध्याकाळ 2 वेळा घेत होते.
सकाळ संध्याकाळ तुम्ही घेत होता, बरोबर आहे.
हो हो. हां.
आणि त्याच्याबरोबर अशक्तपणा जाणवत होता?
आणि 5 हो, अशक्तपणा, खूप त्रास, डोक्यामध्ये दुःख होते,
डोक्यामध्ये काय त्रास होता?
ओके.
खाजवत होतं डोकं, तळपायात आग होती,
तळपायाला काय होतं?
ओके,
हातात आग होती, छातीला आग होती, सगळं बंद झालं माझं.
बर. आणि आपले प्रोडक्ट सुरू केल्यानंतर तुम्हाला आता चांगलं वाटतंय?
एकदम छान. मी 3-4 किलोमीटर चालायला जाते आता.
बर, आधी चालायला?
मला 2 मिनिटं असं उठून बसायला सुद्धा ताकद नव्हती माझ्या.
बर.
पचन नव्हतं अजिबात नाही.
बर.
एक पोळी सुद्धा खात नव्हते मी येळाची.
बर,
आता मी 2 पोळ्या जेवण करते, छान मस्त जाते, 4 किलोमीटर चालायला जाते आणि मला आता खूप छान वाटते.
व्हेरी गुड, व्हेरी गुड. आणि तुमच्या शुगरचा रिपोर्ट पण तुम्ही काढलेला आहे?
हो, काढला. शुगरचा रिपोर्ट काढला.
शुगरचा रिपोर्ट आला, किती शुगर आली?
हो, 96 जेवणा अगोदरची आणि जेवल्यानंतरची 170, 107 काय 117.
117.
हां, 117.
ओके, जेवणाच्या अगोदरची 96 आणि जेवणाच्या नंतरची 1.5 तासांनी चेक केली ते 117.
96. 117. 117.
मग हा रिपोर्ट दाखवल्यानंतर तुमच्या डॉक्टरांनी तुमच्या गोळ्यांमध्ये काय बदल केला?
गोळ्या. हो, बंद केल्या ना गोळ्या. एकच गोळी ठेवली.
इंजेक्शन बंद केलं आणि आता एकच गोळी चालू केली, सकाळी एक संध्याकाळी एक, की जे पहिलं इंजेक्शन घ्यावं लागत होतं.
हा, इंजेक्शन बंद केलं. एकच गोळी चालू. हा, सकाळी एक सकाळी. हो, इंजेक्शन.
एकच महिना तुम्ही धन्वंतरीची औषधं घेतली आणि हा असा रिझल्ट तुम्हाला बघायला मिळालेला आहे.
हो. हो. हां हां.
डॉक्टरांनी औषध तर बंद केली, परंतु तुम्हाला स्वतःला खूप चांगलं वाटतंय.
हो, खूप छान वाटते.
हां, ओके. ह्या सुनबाई आहेत, यांनीही खूप छान रिझल्ट घेतलेला आहे. त्यांच्यासाठी तुम्ही खुश आहेत का?
हो.
हां, सासूबाईंना रिझल्ट आलेला ऐकून कसं वाटतंय?
छान वाटतं.
Okay okay. आणि यांनी आता निर्णय घेतला की हे जे आदरणीय डॉक्टर रमेश पाटील सरांचं मिशन आहे, आरोग्याची चळवळ आहे, बरोबर आहे. तर याच्यामध्ये काम करण्याचा निर्णय त्यांनी घेतलेला आहे आणि धाराशिव या गावातून आपलं काम सुरू करताय. त्या बऱ्याच महिलांपर्यंत त्यांनी हे प्रोडक्ट पोहोचवण्याचा निर्णय घेतलेला आहे. Okay, thank you.
हो. हो.
Thank you.